नमस्कार, आज आपण मोड आलेल्या मुगापासून अगदी हेल्दी आणि टेस्टी अशी झटपट तयार होणारी सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी सोप्या पद्धतीने टिफिनसाठी भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी हे मोड आलेले मूग घेतलेले आहेत. अतिशय झटपट भाजी तयार होते आणि मूग तर सर्वांनाच माहिती आहे, मोड आलेले अतिशय पौष्टिक असतात. चला तर मग सुरुवात करूयात. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, त्यानंतर जिरं घातलेलं आहे आणि हे दोन्ही व्यवस्थित असं फुलल्याच्या नंतर आपल्या याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. तर एक कांदा मी बारीक असा कट करून घातलेला आहे आणि कांदा आपल्याला व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. कांदा या ठिकाणी परतल्याच्या नंतर लसूण जो आहे तो ठेचून घेतलेला आहे, लसूण घातला आहे ठेचलेला, हे सुद्धा आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कढीपत्त्याची पाच सहा पानं आणि दोन मिरच्या मी अशा मोठ्या दोन तुकडे करून त्याचे टाकलेले आहेत आणि व्यवस्थित असं हे आपल्याला परतवून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी बनवत असल्यामुळे याच्या मिरचीचं प्रमाण आपल्याला कमीच ठेवायचं आहे. त्याचबरोबर अर्धा टोमॅटोसुद्धा बारीक असं कट करून घातलेलं आहे आणि टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे एकत्र करून घेऊया आणि याच्यावरती आपल्याला साधारणतः दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. खूप जास्त मऊ नाही, परंतु थोडंसं आपल्याला टोमॅटो हे शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी झाकण ठेवलेलं आहे. आता झाकण काढल्याच्या नंतर आपण हे एकदा छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे पाव चमचा, त्याचबरोबर लाल तिखट. तर हे रंगाचं लाल तिखट आहे, जास्त तिखट नाही, कारण लहान मुलांसाठी बनवत असल्यामुळे तिखटाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे. आणि धने पावडर घातली आहे एक चमचा. हे छान असं तेलामध्ये आपण परतवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मोड आलेले जे मूग आहेत ते आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत आणि छान असे आपण तेलावरती हे मूगसुद्धा व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. तेलामध्ये छान परतवून घेतल्यामुळे याची टेस्ट जी आहे ती, चव जी आहे ती आणखी छान लागते. जर असेच खाल्ले तरी चालेल, परंतु लहान मुलांसाठी आपण बनवत असल्यामुळे आपल्याला ते आपण छान असे शिजवून घेणार आहोत. तर चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि छान असे आपण हे तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर याला एक मिनिटासाठी आपण झाकण ठेवून वाफसुद्धा काढून घेतलेली आहे, म्हणजे याच्यामध्ये मसालेसुद्धा छान उतरतात आणि यांची टेस्टसुद्धा भाजीची आणखी छान येते. आता यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा ग्लासला सुद्धा थोडंसं कमीच पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून आपल्याला झाकण ठेवून हे मूग जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे खूप जास्तसुद्धा गाळ करायचे नाहीत, तर आपल्याला थोडेसे म्हणजे पोटाला त्रास होऊ नये खाल्ल्यानंतर, म्हणून आपल्याला हे हलकेसे शिजवून घ्यायचे आहेत. तर हे जे आहे ते आपण झाकण काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी आहे, परंतु आपण आता याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, साधारणतः दोन चमचे एवढा जाडसर कुटलेला, आणि त्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण आज कोथिंबीर न घालता बारीक कट केलेला पालक घातला आहे, म्हणजे आणखी ही भाजी जी आहे ती मुगाची हेल्दी अशी तयार होते. आणि छान असं मिक्स करून घेऊया. तर थोडंसं पाणी शिल्लक आहे, त्यामुळे पालक घातल्याच्या नंतर आपण ही पाणी आटेपर्यंत असंच शिजवून घेणार आहोत. आपण आता झाकण याच्यावरती ठेवणार नाहीत. आता दोन मिनटं एवढं आपण हे शिजवून घेतलं आहे आणि दोन मिनटानंतर मस्त अशी हेल्दी आणि टेस्टी अशी आपली मुगाची भाजी टिफिनसाठी तयार आहे.
पालक आणि मूग दोन्ही हेल्दी असतात, त्यामुळे असा जर टिफिनमध्ये मुलांसाठी जर आपण भाजी दिली तर मुलंही नक्कीच आवडीनं खातील, कारण ही भाजी टेस्टीसुद्धा लागते, त्याचबरोबर हेल्दीसुद्धा आहे आणि खायलासुद्धा खूप छान लागते, मुलांनासुद्धा आवडते. तर तुम्हाला आज बनवलेली ही भाजी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आता याच्यावरतीसुद्धा आपण थोडासा लहान असा बारीक पालकच कट करून घातलेला आहे. आज आपण कोथिंबीर न वापरता पालक वापरलेला आहे. तर तुम्हाला आजची ही पद्धती भाजी बनवण्याची कशी वाटली ती नक्कीच सांगा. त्याचबरोबर आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.